हॅलो नमस्कार. आज आपण बनवणार आहोत पौष्टिक खमंग मेथीचे पराठे. या हिवाळ्यात तुम्ही असे पराठे एकदा तरी नक्की बनवा. हे परफेक्ट मेथीचे पराठे कसे बनवायचे हे जाणून घेण्यासाठी ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असे मस्त पौष्टिक खमंग मेथीचे पराठे कसे बनवायचे ते चला बघूया. हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि Recipes मध्ये.
अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल.
मेथीच्या पराठ्यासाठी मेथी अशी धुवून घेतली आहे. मी अशी फक्त पानं पानच घेतली आहे. त्यासाठी मी थोडी कोथिंबीर घेतली आहे, ती बारीक चिरून घेणार आहे. हे वाटण करणार आहे. 3 मिरच्या घेतल्या, लसूण, जिरं आणि चवीनुसार मीठ. हे याच्यात वाटून मिक्स करणार आहे. हे आता मी मिक्सरला छान बारीक वाटून घेते. आता ही मेथी बारीक कापून घेणार आहोत. ही मेथी मी सर्व बारीक कापून घेते. मेथी चांगली बारीक कापून घेतली, तसेच मी कोथिंबीरही बारीक कापून घेतली आणि ती त्यात टाकते, म्हणजे कोथिंबीर घातल्याने पराठ्याला चांगली टेस्ट येते. मिक्सरमधून भरड वाटून घेतले, जिरं, लसूण आणि मिरची ते आता याच्यात घालून घेते. चवीनुसार मीठ त्यात घातले म्हणजे ते बारीक वाटलं जातं. पाव चमचा हळद घालते, काश्मीरी मसाला टाकते. आता गव्हाचं पीठ टाकते. अर्धा कप मी बेसन घालते आणि जर गव्हाचं पीठ लागलं तर आपण त्यात घालू शकतो. पाणी न घालता असं मळून घ्यायचं. अर्धा कप मी गव्हाचं पीठ टाकते आणि आता ते मळून घेते. अजून अर्धा कप गव्हाचं पीठ घेऊन मी आता हा घट्ट गोळा मळून घेते. 1 चमचा तेल टाकते. थोडं थोडं पाणी घेऊन असा घट्ट गोळा मळून घेते. आता पिठाचा गोळा आपला मळून झाला आहे. आता तेल लावून थोडं मळून ठेवायचं.
थोडं तेल घेऊन मी हा गोळा जरा मळून ठेवते. असं आपण चपातीचं पीठ मळतो ना मऊसर, तसंच मळायचं आणि जरा 10 मिनटं ठेवायचं. आता हे मेथीच्या पराठ्याचं पीठ मळून तयार झालं आहे. आता मी हे 10 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवते, मग आपण पराठे करायला घेऊया. चटणी बनवण्यासाठी इथे मी थोडी कोथिंबीर घेतली आहे, 4 मिरच्या घेतल्या, थोडे डाळवं घेतले, थोडं जिरं घेते, ओलं खोबरं घेते आणि चवीनुसार मीठ घेते. ही चटणी आधी मी मिक्सरला अशीच फिरवून घेते, मग पाणी ओतून बारीक करून घेते, मग ते एकदम बारीक होईल. आता मिक्सरला मी ही चटणी अशीच वाटून घेतली आहे, ती जाडसर वाटली आहे. आता मी पाणी ओतून घेते, म्हणजे ती बारीक वाटली जाईल. ही बघा, आता आपली ही चटणी वाटून झाली आहे. ही चटणी मेथीच्या पराठ्यासोबत किंवा इतर पराठ्यासोबत खायला छान लागते. तसंच तुम्ही कटलेट, इडली कराल तेव्हा अशी चटणी करा, डोशाबरोबर अशी चटणी चांगली लागते. आता ही आपली चटणी तयार आहे. आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा.
आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
आता 10 मिनिटं झाली आहेत, आता आपण पराठे करायला घेऊया. हे पीठ मऊ आहे ना, तर असं तेल लावून जरा हाताला तेल लावलं ना की आता हे आपल्या हाताला चिटकत नाही. आता एवढा आकाराचा आपण घ्यायचा आणि पराठा लाटायला घेऊया. तसं आपण फोल्ड केले, आता त्याचं लाटून घेऊया. पिठामध्ये बुडवून घेतले. आता आपला पराठा लाटून झाला आहे, आता आपण त्याला शेकवून घेऊया. तर ते तवा तापलाय, तेल तापलंय, आता आपण तवा तापलाय, आता आपण पराठा घालून घेऊ.
आता दोन्ही साईडने आपला चांगलं शेकून झालं आहे. आता हा पराठा आपण काढून घेऊ. मी याला तेल लावून घेतलं आहे, तुम्ही याला तूपही लावू शकता. आता खरपूस भाजून झालं आहे. आता हा पराठा आपण जाळीवर काढून घेऊ. जरा तेलाचा हात घेऊन घ्यायचा. तेलाचा हात घेऊन असं पिठाचा गोळा करायचा. एवढा पीठ एवढा गोळा घ्यायचा आणि आता पराठे लाटायला घ्यायचं. तर थोडं पिठात त्याला त्यात घोळवून घ्यायचं. आपण कढीची पोळी करतो ना तसं त्याला तेल लावून कढी करून घ्यायचं. असं करून घ्यायचं आणि आता लाटून घेऊया हलक्या हाताने. तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकारात पराठा बनवू शकता, चौकोनी, गोल असा पातळ लाटून घ्यायचा, चपातीसारखा पातळ लाटून घ्यायचा. तुम्हाला जाडसर हवं तर तुम्ही जाडसरही करू शकता. आमच्याकडे असे पातळच आवडतात. हे पराठे, मेथीचे पराठे 3-4 दिवसही टिकू शकतात. तुम्ही प्रवासाला जातानाही करून घेऊन जाऊ शकता. हे पराठे खायलाही छान लागतात. तुम्ही अशा पद्धतीने हे पराठे करून बघा, तुम्हाला आवडतील. आता चांगला खरपूस भाजून घ्यायचा पराठा. हे पराठे तुम्ही लहान मुलांनाही डब्यात देऊ शकता. थोडं तिखटाचं प्रमाण जरा कमीच करा त्याच्यात. पीठ मळताना त्यात कोथिंबीर घातली आहे, त्यामुळे मेथीचा कडूपणाही एवढा जाणवत नाही. असे पराठे चांगले खुसखुशीत होतात. आणि हे मेथी, बेसन, गव्हाचं पीठ आहे, त्यामुळे हे मेथीचे पराठे खूप हेल्दी आहेत. दोन्ही बाजूने चांगले खरपूस होऊ दे आणि मगच काढायचे. आता दोन्ही बाजूने आपला खरपूस भाजून झाला आहे पराठा. आता मी हा काढून घेते. अशा प्रकारे आपले मेथीचे पराठे बनवून तयार आहेत. बघा कसे छान दिसत आहेत ते. तुम्हीही पराठे नक्की करून बघा. हे पराठे खोबऱ्याच्या हिरव्या चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. तुम्ही पण असे पौष्टिक मेथीचे पराठे आणि खोबऱ्याची चटणी करून बघा, तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना आवडतील.
अजून तुम्हाला हिवाळ्यातल्या कोणत्या रेसिपी बघायला आवडतील तेव्हा ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. त्याचप्रमाणे हिवाळा स्पेशल रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते तुम्ही नक्की बघा. हे बघा कसे आपले मऊ लुसलुशीत पराठे झाले ते. तुम्ही पण या प्रमाणात केलेत ना अधिक प्रमाणात की तुमचेही पराठे छान होतील. अशाच खोबऱ्याच्या चटणीबरोबर हे पराठे खायला छान लागतात. तुम्ही हे पराठे खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता, तसेच दही किंवा टोमॅटो सॉस बरोबरही खाऊ शकता किंवा नुसतेही खाऊ शकता. या व्हिडिओला लाईक करा, ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. ही व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही पण हिवाळा स्पेशल मेथीचे पौष्टिक पराठे बनवा, खा, खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. Subscribe करा.